नमस्कार प्रेक्षक हो, आज आपण एका अशा प्रवासाची गोष्ट ऐकणार आहोत जिथे श्रद्धा, शोध आणि परिवर्तन यांचा अनोखा संगम पाहायला मिळेल. अंबेजोगाई, जिल्हा बीड येथून आलेल्या संध्या बाळासाहेब केंद्रे यांचा हा प्रवास आहे. लहानपणापासून घरात विविध धार्मिक परंपरांचे पालन होत असतानाही त्यांच्या मनात नेहमी एक प्रश्न राहायचा, खरं तर परमात्मा कोण? त्यांच्या कुटुंबाने वेगवेगळ्या देवीदेवतांची भक्ती केली, संप्रदाय पाळले, परंतु तरीही त्यांना मानसिक शांती आणि संकटमुक्त जीवन कधीच अनुभवायला मिळाले नाही. कित्येक वर्षे हा शोध सुरू असतानाच एका योगायोगाने त्यांना संत रामपालजी महाराज यांचे ज्ञानगंगा पुस्तक मिळाले आणि त्या पुस्तकाने त्यांचे आयुष्यच बदलून टाकले. पुस्तक वाचताना त्यांना त्यांच्या मनातील अनेक अनुत्तरित प्रश्नांची उत्तरे मिळाली आणि जेव्हा त्यांनी तेवीस जुलै दोन हजार वीस रोजी संत रामपालजी महाराज यांची गुरुदीक्षा घेतली तेव्हा त्यांच्या आयुष्यातील अनेक संकटे दूर झाली. मानसिक तणाव, डिप्रेशन, अनिद्रा आणि शारीरिक व्याधी हे सर्व काही गुरुमंत्राच्या प्रभावाने नाहीसे झाले. त्यांच्या कुटुंबालाही अनेक चमत्कारिक लाभ मिळाले आणि जीवनाला नवी दिशा मिळाली. त्यांच्या शब्दात त्यांचा हा विलक्षण प्रवास ऐकण्यासाठी राहूया सोबत.
नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
माझं नाव संध्या बालासाहेब केंद्रे.
आपण कुठून आलात?
मी अंबाजोगाई, जिल्हा बीड, महाराष्ट्र इथून आली आहे.
आपला व्यवसाय काय आहे?
मी सध्या B S C agriculture second इयरला आहे.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा मी तेवीस जुलै दोन हजार वीस रोजी घेतली.
संत रामपालजी महाराजांच्या शरणात येण्या अगोदर आपण कोणती भक्ती साधना करत होतात?
संत रामपालजी महाराजांच्या शरणमध्ये येण्याच्या अगोदर कोणती भक्ती करत होतात ह्याच्यापेक्षा कोणती भक्ती करत नव्हतो हे विचारलेलं अधिक चांगलं, कारण आम्ही आमच्या घरामध्ये जेवढे पण सगळे सदस्य घरामधले आहेत ते सगळे काही ना काही भक्ती करत होते. आणि माझे पप्पा लहानपणापासून रामायण महा यांचे पारायण करत होते, पोथी वाचन. तसेच माझी आई मा दत्तात्रेयाची बैठक आमच्या घराच्या साईडला चालत होती, तर त्या बैठकीला जात होती. माझी वहिनी येशू ख्रिस्ताची भक्ती करत होती, बायबल वगैरे वाचून ह्याचे करत होती भक्ती. आणि मी वैयक्तिक कृष्णाची भगत होते. तसेच माझ्या आजोबांपासून घरामध्ये पुरापाल चालत आलेली बालाजी हे इष्टदेव आमच्या घरामध्ये होते, त्याच्यामुळे ते पण आम्ही वर्षातून दोन वेळेस वारीला जाणं ही पण भक्ती करत होतो. म्हणजे एकंदरीत आमच्या घरामध्ये पूर्ण सगळ्या देवीदेवतांची भक्ती करणे, सणवार साजरे करणे आणि सगळ्या देवीदेवतांची आम्ही भक्ती करत होतो.
जसं तुम्ही सांगत आहात की आपला पूर्ण परिवार हा भक्ती साधनेत लीन होतात, तर असं असताना आपल्याला संत रामपालजी महाराजांकडे आकर्षित होण्याचं काय कारण घडलं?
आम्ही म्हणजे लहानपणापासून माझे पप्पा एवढे सारी भक्ती करत होते, पण आमच्या घरामध्ये संकट एवढे येत होते की माझे पप्पा म्हणजे मला म्हणायचे की तू एवढी भक्ती म्हणजे करू नको. मला लहानपणापासून भक्तीची माझ्या पप्पांसारखीच आवड होती, पण माझे पप्पा असं म्हणायचे की भक्तीमध्ये जितकं आपण जास्त भक्ती करू तितकं जास्त संकट येतात, त्याच्यामुळे तू जास्त भक्ती करू नको. कारण त्यांचं असं म्हणणं म्हणजे साहजिकच होतं, कारण त्यांनी म्हणजे जी पण भक्ती करत होते ना त्याच्यामुळं आमच्या घरामध्ये खूप संकट यायचे. आमच्या माझ्या पप्पांची माझी पहिली आई आहे ती गेली. माझे माझ्या आजोबांपासून जी चालत आलेली बालाजीची भक्ती करत होतो आम्ही, ते करता करता. तसेच आमच्या माझ्या पप्पांच्या मागे म्हणजे साडेसाती कधीच संपत नव्हती. ते कोणी पण असं भेटल्यानंतर डाय म्हणजे एकच त्यांचा प्रश्न असायचा की आमची साडेसाती कधी संपणार आहे. आमच्या घरामध्ये म्हणजे माणसात माणूस नव्हते, सगळे हे एकीकडे ओढायलेलं एकीकडे, म्हणजे विचारांची मि अशी म्हणजे एकरूपता तर नव्हतीच. आणि आमच्या घरामध्ये म्हणजे खूप संकट यायचे. आणि मला पण म्हणजे लहानपणापासून प्रश्न पडायचा की देव तर असं म्हणतात की भक्तीमध्ये म्हणजे परम सुख आहे, मग ते आमच्या घरामध्ये का जाणवत नाही? शांती वगैरे काहीच नव्हती आमच्या घरामध्ये. त्याच्यामुळं म्हणजे आम्ही कुठेतरी आणखीन वाटत होतं की नाही, आपण जे भक्ती करतो ती कुठेतरी चुकते, म्हणून आम म्हणजे नेहमी कंटिन्यू कोणत्या ना कोणत्या अशा भक्तीमध्ये आम्ही शोधात होतो. म्हणजे कोणत्या धर्माची भक्ती मी नाही सोडली. मग नंतर मी जेव्हा माझी आई दोन हजार एकोणीसला महाशिवरात्रीची यात्रा आमच्या अंबाजोगाईपासून पंधरा किलोमीटर अंतरावर परळी वैजनाथ म्हणून एक ज्योतिर्लिंग आहे, तर तिथं महाशिवरात्रीची एक यात्रा म्हणजे असायची, भरते दरवेळेस. तर तिथं माझी आई एकदा गेली होती. तर त्यावेळेस दर्शन करून जेव्हा बाहेर आली तर तेव्हा तिथं पुस्तक सेवा सुरू होती. संत रामपालजी महाराजांचे भगत पुस्तक विकत होते. तर त्या सेवेमध्ये सण आई गेली आणि बघितलं तर ज्ञानगंगा हे पुस्तक तिला दिसलं. तर तिनं विचार केला की म्हणजे ज्ञानगंगा ह्याच्या म्हणजे नावावरूनच असं वाटतं की ह्याच्यामध्ये काहीतरी विशेष गंगेसारखं पवित्र ज्ञान आहे, तर आपण चला घेऊयात वाचन. आमच्या घरामध्ये पण सगळ्यांना आवड आहे म्हणून आईने ह्या विचार करून आणलं होतं ते पुस्तक. तर ते पुस्तक आमच्या घरामध्ये दोन वर्ष म्हणजे पडून राहिलं, कोणी वाचलं नाही. मग ते मी तेव्हा तर काही नाही वाचलं, पण नंतर जेव्हा लॉकडाऊन पडलं कोविड नाईन्टीनच्या वेळेस, तर नंतर म्हणजे मला टाईम भेटला वाचायला ते. आणि पुढं मी वाचन सुरू केलं. तर जेव्हा भूमिका मी वाचायला स्टार्ट केली तर भूमिकेचं एक एक मी जसं ओळ वाचत जायले होते, तर लहानपणापासून माझ्या मनामध्ये जे काही प्रश्न होते की म्हणजे आपण कुठून आलो, कुठं जायचं आहे, आपला उद्देश काय आणि पूर्ण परमात्मा कोण आहे, हे जे मूळ प्रश्नाची उत्तरं होते मला लहानपणापासून सापडत नव्हते. मी माझ्या पप्पांना पण विचारायचे की सगळ्यात म्हणजे मेन परमात्मा कोण आहे, सगळ्यांचं मूळ कोण आहे, ह्या सृष्टीचे उत्पादन उत्पन्न म्हणजे ही उत्पत्ती करणे ज्यांनी केली ते परमात्मा कोण आहेत. तर माझे पप्पा सांगायचे कधी ब्रह्मा मोठा, कधी विष्णू मोठा, कधी महेश मोठा.
कधी म्हणायचे ते हनुमानाची भक्ती कर, कधी म्हणायचे शिवजीची भक्ती कर. म्हणजे असं एक कन्फर्म असं फिक्स आन्सर मला कधीच नव्हतं भेटलं. मी कोणताही महाराज असो असं कोणताही म्हणजे सोडला नव्हता. ते भेटला की मी त्यांना एकच प्रश्न करायचे की देव आहे का नाही आणि पूर्ण परमात्मा कोण आहे. तर ते माझे पप्पा म्हणायचे तू काही कोणालाही विचारते, पण मी माझ्या म्हणजे मनाची शांतीच अशी थांबत नव्हती. मला नेहमी वाटायचं की माझ्या प्रश्नांची उत्तर कोणीतरी म्हणजे जे देईल ना त्याला मी गुरु मानल म्हणून. तर माझी ही म्हणजे शोध चालू होता. तेवढ्यामध्ये मग ह्या संत रामपालजी महाराजांचं जेव्हा मी ज्ञानगंगा पुस्तक वाचलं, त्या भूमिकेच्या एक एक ओळ जशी मी वाचत जायले होते तर मला सगळ्या ह्या प्रश्न हे जे मूळ प्रश्न आहेत त्यांची मला उत्तरं सापडत गेली. तर मला त्याच वेळेस कळलं होतं की सं हे जे ज्ञानगंगा पुस्तक जे लिहिणारे लेखक आहेत ते कोणी साधारण व्यक्ती असू शकत नाहीत, ज्यांनी माझ्या लाय म्हणजे सगळे मनातल्या प्रश्नांची उत्तरं ओळखून इथं लिहिलेले आहेत. तर मी त्यांना गुरु मानायला तयार होते. मग नंतर सृष्टीरचना ही एक मला चॅप्टर त्या पुस्तकात वाचायला भेटला. ते चॅप्टर मी जेव्हा वाचला तेव्हा मला एवढं काही लक्षात आलं नाही, पण वाटत होतं की म्हणजे ह्याच्यामध्ये काहीतरी वेगळं ज्ञान आहे जे आपल्याला आजपर्यंत माहीत नव्हतं. मग त्या पुस्तकात मी शेवटी इंटरव्ह्यू पण होते तर ते वाचले. इंटरव्ह्यूमध्ये मी पाहिलं की ब्रेन ट्यूमर ठीक झाला आणि कॅन्सरसारखे रोग बरे झाले. तर मला त्यावेळेस वाटलं की म्हणजे भक्तीमध्ये एवढे सारे लाभ म्हणजे होणं शक्य नाही असं मला वाटत होतं. हां ठीक आहे, भक्ती एक मानसिक शांतीसाठी करतात म्हणून एवढं माहीत होतं, पण एवढे सारे लाभ पण मिळतात हे मला त्यावेळेस गोष्ट कळाली ते जेव्हा पुस्तक मी वाचले तेव्हा. मी ज्ञानगंगा पुस्तकामध्ये एक असा इंटरव्ह्यू ऐकला होता की खाटूश्यामची भक्ती एक भगत करत होता आणि त्यांनी नंतर संत रामपालजी महाराजांची भक्ती करून नंतर एकदा खाटूश्यामला गेला होता. तर स्वतः खाटूश्यामजींनी त्याला सांगितलं होतं की तू जे मेन गुरु आहेत सगळे सृष्टीचे रचनहार खुद कबीर साहेबजी संत रामपालजी महाराजांच्या रूपात आलेले आहेत आणि तू त्यांना सोडून आमच्याकडे काय करतोयस. तर मला त्यावेळेस म्हणजे आश्चर्य वाटलं की ह्या भक्तीमध्ये खरंच काहीतरी विशेष आहे आणि पूर्ण परमात्माची ही भक्ती आहे शास्त्रानुकूल, तर ते आपण करायला पाहिजे म्हणून. म्हणून तेवीस जुलै दोन हजार वीस रोजी मी संत रामपालजी महाराजांची भक्ती स्वीकार केली.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांचं जे ज्ञान आहे ते ज्ञान तुम्ही सर्वप्रथम ज्ञानगंगा हे पुस्तकातून अर्जित केलं आणि ते आपल्या मनाला भालं. त्याचप्रमाणे जे काही साधकांचे अनुभव होते ते सुद्धा तुम्हाला आवडलेत आणि तुमच्या मनामध्ये जे प्रश्न होते त्या प्रश्नांचे उत्तर तुम्हाला मिळाले, म्हणून तुम्ही संत रामपालजी महाराजांच्या शरणात आलात. तर मला असं विचारायचं आहे की जेव्हा तुम्ही संत रामपालजी महाराजांची सद्भक्ती स्वीकारली त्यानंतर आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये काय काय बदल किंवा काय काय अनुभव आलेत?
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेतल्यानंतर मला खूप सारे म्हणजे एवढे लाभ झालेत की आमच्या घरामध्ये प्रत्येकाला काही ना काही लाभ झालेले आहेत आणि होत राहतात. असे सांगायला गेले तर दिवस आणि रात्र कमी पडतील एवढे सारे लाभ आहेत छोटे मोठे, आणि त्यापैकी जे मुख्य आहेत तेवढे मी तुम्हाला सांगेल. सगळ्यात प्रथम ना लाभ मी माझा स्वतःचाच सांगते.
माझ्या लहानपणापासून जी जी परमात्माच्या शोधामध्ये जी माझी ओढ होती ती पूर्ण झाली. एकंदरीत जन्ममरणाचा मृत्यूचा रोग म्हणजे त्याच्यावरचा इलाज मला सापडला शंभर टक्के की हीच एक शास्त्रानुकूल भक्ती आहे पृथ्वीवर, ज्याच्यामुळे आपल्या जन्ममरणाचा रोग कटेल. नंबर दोन म्हणजे माझ्या लाईफमध्ये असं झालं होतं की म्हणजे चा चारी बाजूंनी संकटांचं म्हणजे आक्रमण झाल्यासारखं माझ्या माझ्यावर. तर मला म्हणजे सगळे असे प्रॉब्लेम चौकून घेरले होते. तर मी एक डिप्रेशनमध्ये पण जात होते, दिवसेंदिवस वाचत होते, अभ्यास करत होते, पण माझ्या काही डोक्यामध्ये जात नव्हतं. त्याच्यामुळं मी चिडचिडपणा किंवा रागराग करणं ह्या गोष्टी माझ्या लाईफमध्ये वाढल्या होत्या. आणि जे इन्सोमनिया आपण ज्याला म्हणतो निद्रानाश, तर ते पण मला झालं होतं. मी झोपत म्हणजे दोन वर्ष मी कंटिन्यू म्हणजे झोपलेच नाही मी असे. त्याच्यामुळं माझी इम्युनिटी पण कमी झाली होती, माझी शारीरिक स्थिती पण खूप बिकट झाली होती. माझे पप्पा इकडं दाखव तिकडं दाखव करत होते. मी रात्री झोपायचे तर मला स्वप्नामध्ये विचित्र म्हणजे स्वप्न यायचे भूताचे वगैरे. आणि मी मग काय कर मी काय करू काय करू म्हणून माझ्या घरच्यांना विचारायचे. तर माझ्या घरचे मग म्हणायचे की तू महामृत्युंजय मंत्राचा जप कर, हनुमानाचं नाव घेत जा, रामरक्षा स्तोत्र म्हणत जा, तर तू म्हणजे थोडेफार आध्यात्मिकमध्ये लक्ष दे म्हणून असं मला ऐकण्यात आलं होतं. त्याच्यामुळे मी ला मग रात्रभर मी महामृत्युंजय मंत्राचा मोबाईलवर एक एक तासाचा मंत्र लावायचा आणि कानामध्ये टाकून मी झोपायचे. पण मला स्वप्न येणं काही बंद होत नव्हतं. पण संत रामपालजी महाराजांच्या भक्तीमध्ये म्हणजे जेव्हा आल्यानंतर जे मला समाधान शांती भेटली ती मला कुठंच नाही भेटली. रामरक्षा स्तोत्रचं केलं, ग ते गायत्री मंत्र केला, महामृत्युंजय मंत्र केला, सगळे सगळ्या भक्ती मी करून ट्राय केलं, पण मला कुठंच शांती नाही भेटली. मी श्रीकृष्णाची भक्ती पहिल्यापासून जे करत होते तर त्याच्यामुळे माझे म्हणजे शांती, मानसिक शांती जी मिळत नव्हती आणि डिप्रेशनमधून मी बाहेर निघत नव्हते. पण मी दीक्षा घेतल्यानंतर जसं जसं संत रामपालजी महाराजांचे सत्संग ऐकत गेले तेव्हा मला लक्षात आलं की कृष्ण हे विष्णूचे अवतार होते आणि त्याच्या आपल्याला त्याच्या पुढची भक्ती करावी लागेल. जसं शिक्षण हे अकरावी बारावीपर्यंत आपण घेतो ठीक आहे, पण पी एच डी करावं लागेल जर आपल्याला पुढचं शिक्षण घ्यायचं असेल तर. तसं संत रामपालजी महाराजांचं जे हे ज्ञान आहे ते पुढचं होतं. ब्रह्मा विष्णू महेशापर्यंत आजपर्यंत मी ऐकून होते भक्ती, पण त्याच्या पुढची भक्ती मला कोणीच सांगितली नव्हती. मग संत रामपालजी महाराजांचे जेव्हा मी सत्संग ऐकले तेव्हा मला लक्षात आलं की आपल्याला ह्याच्या पुढची पण भक्ती करायला पाहिजे. आणि त्याच्यामुळे संत रामपालजी महाराजांची मी जेव्हा दीक्षा घेतली तेव्हा ह्या डिप्रेशनमधून पण बाहेर आले आणि मला पूर्ण लाभ झाले.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांचं जे ज्ञान आहे त्या ज्ञानाच्या आधारावर आपल्याला कळालं की प्रत्येक देवाचं काय स्थिती आहे आणि आपण भक्ती कोणाची केली पाहिजे, आणि त्या ज्ञानातूनच आज आपण आपल्या जो डिप्रेशनचा जो आजार होता त्यातून बाहेर आलात. तर मला असं विचारायचं आहे, हे शारीरिक तो लाभ आपल्याला झालेलाच आहे, त्या व्यतिरिक्त सुद्धा आपल्या कुटुंबामध्ये आपल्याला किंवा अन्य कोणत्या सदस्याला आणखीन काय अनुभव किंवा काही लाभ प्राप्त झाला का?
हां, आमच्या घरामध्ये प्रत्येकाला लाभ झालेले आहेत. माझाच मी दुसरा एक अनुभव सांगू इच्छिते, तो म्हणजे की मी सी ई टी नीट ह्या दोन्ही एक्झामसाठी प्रिपेअर करत होते. तर माझ्या घरच्यांना वाटत होतं की मी म्हणजे भक्ती पण करावी आणि शिक्षण पण करावं, पण मला अभ्यास एवढा काही आवडत नव्हता. त्याच्यामुळं माझ्या घरच्यांना घरचे म्हणायचे की जर ही खरीच भक्ती असेल आणि संत रामपालजी महाराजांच्या भक्तीत खरीच शक्ती असेल तर त्यांनी तुझा नंबर लावून दाखवा म्हणून. तर मी काहीच अभ्यास न करता सी ई टीमध्ये माझे एक्क्याण्णव पर्सेंटाईल आले आणि माझं सिलेक्शन झालं government B S C agriculture college. आणि तेही माझ्या घरच्यांना वाटत होतं की मी बाहेर शिकायला जाऊ नये, अंबाजोगाईतच लागावं गव्हर्मेंट कॉलेजला. त्याच्यामुळं आणि परमात्म्यांची दयाने संत रामपालजी महाराजांच्या भक्तीमुळे माझा नंबर अंबाजोगाईला इथेच लागला. आणखीन पुढचा लाभ सांगायचा झाला तर माझे माझी जी बहीण आहे मोठी, तर तिच्या छातीमध्ये एक सिस्ट झाला होता. तर तिनं ती ती पण एक मेडिकल स्टुडंट आहे एम बी बी एस, पण तरी पण तिनं खूप टेन्शनमध्ये आली होती की म्हणजे हे गाठीचं ऑपरेशन करावं लागणार की काय म्हणून. तर तिनं त्यांच्या मोठ्या सरांना दाखवलं होतं, डॉक्टरना, सर्जनला. तर त्यांनी चे चेकिंग करून सांगितलं होतं की हे म्हणजे पुढं चालून कॅन्सरमध्ये पण कन्वर्ट होऊ शकतं आहे, तर त्याच्यामुळं तू हे काढून घे म्हणून गाठ. तर माझी दीदी खूप घाबरायला लागली की ऑपरेशन नको म्हणून. तर तिनं मग आम्ही दीक्षा घेतलीच होती त्यावेळेस, त्याच्यामुळं आईने मग आई आईमध्ये प्रेरणा करून परमेश्वरांनी दीदीला सांगितलं की तू ही भक्ती म्हणजे विश्वास ठेव. आणि त्याच वेळेस तिची जेव्हा ऑपरेशनची डेट दिलेली होती तर त्याच तारखेला आम्हाला आश्रमला जायचं होतं. त्याच्यामुळं आई म्हणाली की तू परमात्मावर विश्वास ठेव आणि तू आश्रमला चल म्हणून, ऑपरेशन टाळू शकतात परमात्मा. कारण आम्ही ऐकले होते आजपर्यंत इंटरव्ह्यू वगैरे दुसऱ्या भक्तांचे. तसंच झालं, आम्ही जेव्हा आश्रमला गेलो तर परत आल्यानंतर दिदीचा सिस्ट तोच दिदीने त्याच सर्जन डॉक्टरकडनं चेक केला, तर त्या डॉक्टरने सांगितलं की तुझा जे रिपोर्ट आहे पहिला तर त्याच्यामध्ये दाखवतं की म्हणजे ह्याला साईज जास्त होती आणि आता एवढी कमी झाली आपोआप ती पण न ऑपरेशन करता, की त्याला आता काढावी लागणार नाही, ऑपरेशन टळलं. तर दिदीला त्यावेळेस खूप म्हणजे अनुभव आला आणि तिने एक मेडिकल स्टुडंट असून मग तिला सायन्सवर पण तिनं विश्वास ठेवते तरीसुद्धा तिनं परमात्म्यांच्या भक्तीवर स्वीकार केली. आणि पुढचा लाभ सांगायचं झालं तर माझ्या पप्पांना करोना झाला होता, तर तेव्हा त्यांनी मानायला तयार नव्हते. संत रामपालजी महाराजांचं ज्ञान त्यांना एवढं नव्हतं, त्याच्यामुळं त्यांनी म्हणत होते की मी दीक्षा वगैरे घेणार नाही. पण त्यांना जेव्हा इन्फेक्शन झालं होतं करोनामध्ये तर पूर्ण छातीमध्ये त्यांना टोचत होतं, रात्रभर झोप नव्हती, पूर्ण हारून मग बालाजीची खूप पुकार करून जेव्हा त्यांना काहीच लाभ भेटला नाही तेव्हा आम्हाला ते म्हणाले की आम मला आता दीक्षा द्या म्हणून संत रामपालजी महाराजांची.
आणि त्यांनी जेव्हा रात्री साडे अकरा वाजता दीक्षा घेतली आणि अमृतजलची बाटली संत रामपालजी महाराजांच्या भक्तीमध्ये दिली जाते, तर ते अमृतजल जेव्हा आम्ही त्यांना लगेच दिलं तर तुरंत म्हणजे तुम्ही विश्वास नाही ठेवणार, त्याच वेळेस त्यांचं छातीमध्ये त्यांना रात्रीभर झोप नव्हती, असे रडायला आले होते. तर त्यांना त्याच वेळेस फरक जाणवला आणि ते म्हणले की माझं पूर्ण इन्फेक्शन छातीमधलं गायब झालं आहे आणि मला आता काहीच म्हणजे कोविड पण नाही म्हणाले आणि मला दवाखान्यात जायची पण गरज नाही. तर ते ते एक आम्हाला खूप मोठा अनुभव झाला माझ्या पप्पांचा की त्यांचं थ्रोट इन्फे चेस्ट इन्फेक्शन गायब झालं. पुढचा लाभ सांगायचा झाला तर माझ्या भावाचा मुलगा एक, तर त्याला हाताला इथं एक पाण्याची गाठ आली होती, तर त्याच्यामध्ये पाणी झालं होतं. तर माझ्या पप्पांना वाटलं हे साधी आहे म्हणून, तर डॉक्टरकडे जाऊन त्याच्यातलं पाणी काढलं, तर दुसऱ्या दिवशी परत तीच तशीच गाठ झाली. तर ती दोनदा तीनदा काढली तर ते काय कमीच आहे ना. डॉक्टरनी चेक केलं, डॉक्टर म्हणले असं तर आम्ही रोग पहिल्यांदाच पाहतोय की म्हणजे हे काय नेमकं आमच्या बी लक्षात येईना गेले. तर माझ्या मग म्हणत होते ते डॉक्टर माझ्या पप्पांना की ह्याला ऑपरेशनच करावं लागेल म्हणून. तर माझे पप्पा पण खूप घाबरले. मग त्यावेळेस त्यांना कुठं म्हणजे विश्वास तर होता, आम्ही भक्ती करत होतो त्याच्यामुळं की ह्या भक्तीमध्ये होऊ शकतो लाभ. आम्ही पण त्यांना सांगत होतो की तुम्ही ह्या भक्तीमध्ये एकदा ट्राय करून बघा म्हणून. तर जेव्हा त्यांनी दीक्षा घेतली तर दोनच दिवसामध्ये ते पूर्ण क्लिअर कट गायब झाली गाठ, आणि जसे काय पहिल्यांदा होती तिथं नव्हतीच, असे एकदम साफ क्लिअर कट झालं. आणि संत रामपालजी महाराजांच्या भक्तीमुळे तो एक खूप मोठा लाभ झाला. पुढचा लाभ सांगायचा झाला तर माझ्या आईला पाईल्सची पाईल्सचा त्रास होता, तर तिनं असे मिरची हिरवे भाज्या वगैरे काहीच खाऊ शकत नव्हती, लसण किंवा कांदा वगैरे. तर त्या ते पण तिचा त्रास एकदम कमी झाला दीक्षा घेतल्यानंतर. मी माझ्या जीवनातला संत रामपालजी महाराजांच्या भक्तीमुळे झालेला आणखीन तुम्हाला लाभ सांगू इच्छिते. माझ्या दाढेमध्ये इन्फेक्शन झालं होतं, तर त्याच्यामुळे मी डॉक्टरांना पूर्ण अशी सुजली होती दाढ आणि डॉक्टरांना दाखवलं तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की काढावी लागेल. संत रामपालजी महाराजांची आम्ही आश्रममध्ये जेव्हा अर्जी लावली, संत रामपालजी महाराजांनी आदेश दिला की परमात्मा कबीर परमात्मा दया करेंगे. एवढंच त्यांनी सांगायला उशीर की दोन दिवसामध्ये माझी पूर्ण सूज पण कमी झाली आणि आज ती आम्ही दाढ काढलेली पण नाही, तरीसुद्धा आम्हाला काही त्रास नाही, मी खाऊ शकते त्या साईडने आणि काही मला त्रास नाही. तर दुसरा एक सांगायचा लाभ म्हणजे मला सर्दीचं इन्फेक्शन झालं होतं, तर मला डॉक्टरांनी, मी हार्ट स्पेशालिस्ट म्हणजे घुगे जे आहे ते एम डी आहेत, तर त्यांना दाखवलं होतं. तर त्यांनी मला सांगितलं होतं की तुला आयुष्यभर इन्फेक्शनच्या गोळ्या घ्यावे घ्याव्या लागतील, म्हणजे सर्दीचं इन्फेक्शन मला एवढं झालं होतं. तर संत रामपालजी महाराजांच्या भक्तीमध्ये आल्यानंतर आज मला एन्व्हायरमेंटमधले चेंजेस वगैरे काही हार्म करू शकत नाहीत आणि इन्फेक्शन वगैरे काहीच नाही, मी गोळ्या कशाच्याच घेत नाही. आमच्या घरामध्ये नाहीतर म्हणजे सारखं कोणाचं ना कोणाचं दुखायलेलं असायचं, मेडिकलचा खर्च एवढा आमचा घरा घरामध्ये होता, तर तो संत रामपालजी महाराजांच्या भक्तीमध्ये आल्यानंतर कंप्लीट कंप्लीट म्हणजे कमी झाला आणि आज जास्त आमच्या घरामध्ये कोणालाही दवाखान्यात जावं लागत नाही.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या सद्भक्तीमुळे आज आपला परिवार व आपण स्वतः आज एक निरोगी आयुष्य जगत आहेत. त्याचप्रमाणे जे काही आपले दुःख होते, जे काही संकट होते, जे काही रोग होते ते पूर्णपणे दूर झाले. तर अशा या आपल्या अनुभवातून आपण आपल्यासारखे जे गरजवंत आहेत, जे आज श्रद्धाळू आज जे आपापल्या रोगांसाठी झगडत आहेत आणि त्यातून ते आराम पाहत आहेत, तर अशा सर्वांसाठी उद्देशून आपण काय संदेश द्याल?
मी माझ्यासारखे जे पीडित आहेत त्या सगळ्या भक्त समाजाला हात जोडून मी विनंती करते की संत रामपालजी महाराजांची भक्ती ही पूर्ण शास्त्राला अनुकूल आहे अनुकूल आहे आणि त्याच्यामुळे तुम्ही ह्या भक्ती आपण सगळंच ट्राय करून पाहतो जेव्हा आपल्यावर संकट येतात, तर तुम्ही हे सुद्धा एकदा ट्राय करून पहा. संत रामपालजी महाराजांचे प्रत्येक आज पूर्ण भारतभर प्रत्येक जिल्ह्यामध्ये नामदीक्षा केंद्र आहेत. ज पाचशेपेक्षा जास्त पूर्ण जगभरामध्ये त्यांचे नामदीक्षा सेंटर आहेत. तर तुम्ही तिथे जाऊन तुम्ही निःशुल्क दीक्षा घेऊ शकतात. आणि आता जे तुम्ही इंटरव्ह्यू पाहत आहात तर त्या खाली एक नंबर तुम्हाला दिस स्लाईडवर स्क्रीनवर दिसत असतील, तर त्या नंबरवर तुम्ही कॉल करून तुमच्या जवळच्या नामदीक्षा सेंटरवरचा पत्ता वगैरे जाणून घेऊ शकतात आणि तिथे जाऊन निःशुल्क दीक्षा घेऊ शकतात. यामध्ये एकही रुपयाचा तुम्हाला खर्च येणार नाही विशेष म्हणजे.
धन्यवाद.
सत्संग.
संपूर्ण विश्वामध्ये पाचशे पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक, सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची website W W W dot Jagadguru Rampalji dot O R G वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन या नंबरवर एस एम एस करू शकता किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच शून्य या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.